आज solapur दौऱ्यावर येत आहेत, त्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि तयारी सुद्धा आता अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. सोलापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेनगरमधील 15,000 घरांचं लोकार्पण करण्यासाठी आज मोदी हे सोलापूरमध्ये येत आहेत. मोदींचं खास मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत सुद्धा करण्यात येत आहे. खास मराठी पगडी घालून त्यांचं स्वागत करण्यात येईल. तर आज आपण पाहतोय की पंतप्रधान narendra modi हे solapur दौऱ्यावर येत आहेत आणि त्याची जय्यत तयारी सुद्धा करण्यात येते. महाराष्ट्रातला पंतप्रधान narendra modi यांचा नवीन वर्षातला या महिन्यातला हा दुसरा महत्त्वाचा दौरा मानला जातोय. याआधी आपण पाहिलं की 12 जानेवारीलाच ते नाशिक आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यानंतर आज solapur दौऱ्यावर पंतप्रधान मोदी येत आहेत. आज त्यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे आणि अनेक महत्त्वाच्या विकास कामांचं ते उद्घाटन, लोकार्पण सुद्धा करणार आहेत. सोलापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेनगरमधल्या 15,000 घरांचं लोकार्पण करण्यासाठी आज मोदी सोलापूरमध्ये येत आहेत. त्यामुळे सोलापूरकरांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. दुसरीकडे त्यांच्या स्वागतासाठी खास मराठमोळ्या पद्धतीनं तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. मराठी पगडी घालून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. दरम्यान मोदींचा हा solapur दौरा नेमका कसा असणार आहे पाहूयात. सकाळी 10:45 मोदींचं सभास्थळी आगमन होईल. त्यानंतर 30,000 गृहप्रकल्पांच्या डेमो फ्लॅटची ते पाहणी करतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते योगा सेंटरचं उद्घाटन होणार आहे. सोलापुरातील रेनगरमधील 15,000 लाभार्थ्यांना ते वाटप करणार आहेत. 10,000 लाभार्थ्यांना पीएम निधी योजनेतून कर्ज वाटप होईल. तर आपण पाहतोय की पंतप्रधान narendra modi यांच्या solapur दौऱ्याची चांगलीच जय्यत तयारी करण्यात येते. आज जवळपास 10:45च्या सुमारास पंतप्रधान narendra modi हे सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मराठमोळ्या पद्धतीनं हे स्वागत केलं जाणार आहे. यासाठी खास मराठी पगडी सुद्धा त्यांना परिधान केली जाणार आहे आणि या पगडीची दृश्य सुद्धा आपण saam TVवर पाहतोय. तर मोदींचं हे महाराष्ट्र मिशन आहे आणि महाराष्ट्रातला हा त्यांचा दुसरा महत्त्वाचा दौरा मानला जातोय. खरं तर पंतप्रधान मोदी यांचा solapur दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष होतं. solapur हा खरं तर दुष्काळी भाग, थोडासा दुर्लक्षिलेला भाग म्हणून खरं ओळखला जातो. आता या सोलापूरमध्ये पंतप्रधान मोदी येतात, त्यामुळे सोलापूरकरांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. लोकसभेच्या दृष्टीनं खरं तर हा अत्यंत महत्त्वाचा दौरा मानला जातो, कारण पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पुन्हा तिसऱ्या टर्मसाठी महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि जे महायुतीचं मिशन आहे, मिशन 45, ते पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं पंतप्रधान मोदी यांचे दौरे सातत्यानं केले जात आहेत, असा सुद्धा एक आरोप विरोधकांकडून केला जातोय. आणि याच पार्श्वभूमीवर मोदींचं आजचा हा solapur दौरा याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर मोदींच्या या solapur दौऱ्याबद्दल आपण अधिक जाणून घेतलेच. 10:45च्या सुमारास मोदी आज सोलापूरमध्ये येत आहेत, त्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी सुद्धा केलेली आहे. सोलापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेनगरमधल्या 15,000 घरांचं लोकार्पण करण्यासाठी आज मोदी सोलापूरमध्ये येत आहेत.
तर या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडनं. अभिजित, आपण सोलापूरमध्ये आहात, कशा पद्धतीनं मोदींच्या स्वागतासाठी सध्या तयारी सुरू आहे?
मोदींच्या सोलापूरच्या दौऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण सोलापूरमधलं वातावरण जे आहे ते मोदीमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाच्या बाहेर मुख्य जो महामार्ग आहे त्या ठिकाणी आपण बघितलं तर मोदींच्या स्वागताचे मोठमोठे बॅनर्स जे आहे ते संपूर्ण महामार्गावर दुतर्फा लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. महायुती भाजपा असेल, अजितदादा गट असेल, त्यासोबतच शिंदे गट असे तीनही पक्षांचे झेंडे जे आहे ते महामार्गाच्या दुतर्फा या ठिकाणी लावलेले पाहायला मिळतात. आणि एकूणच या सगळ्या मोदींच्या सभेच्या या सगळ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा प्रचंड असा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यांवर तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणपणे सकाळी 10:45 वाजेच्या दरम्यान मोदी कार्यक्रमाच्या ठिकाणी हेलिपॅडवर पोहोचतील आणि तिथून मग ते कार्यक्रमाच्या ठिकाणी येतील. त्या ठिकाणी मग जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जी कामगारांना घरं दिली जाणार आहे, साधारणपणे 30,000 गृहप्रकल्पांचा हा सगळा प्रकल्प आहे, त्यापैकी 15,000 घरं जी आहे ती लाभार्थ्यांना वितरित पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते केली जाणार आहे. आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर बघा, पोलीस येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीची या ठिकाणी तपासणी करतात, कसून तपासणी आहे, चौकशी जी आहे ती पोलिसांकडून केली जाते. आणि एकूणच हा सगळा मोदींचा दौरा जर आपण बघितला तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा हा दौरा आहे, कारण 8च दिवसात मोदी दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येतात. मागच्या शुक्रवारी ते नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि आता सोलापूरमध्ये या ठिकाणी मोदी येणार आहे. योग केंद्राचं उद्घाटन देखील या सगळ्या परिसरामध्ये मोदींच्या हस्ते होणार आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सगळी तयारी.
नक्कीच, धन्यवाद अभिजित, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहणारच आहोत. तर मोदी